तर पुन्हा बुद्धीच्या खेळामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी बघा, गोल न पुसवता उचलता काय करायचं रे? या ठिकाणी त्रिकोणात टाकायचे. तर हा बुद्धीचा खेळ आता आपले स्टुडंट खेळणार आहेत. बघू कोण याच्यामध्ये या गोलला जे आहे ते त्रिकोणामध्ये टाकते. तर या ठिकाणी फर्स्ट ट्राय सर्वेश कोलेवाड करणार आहे. बघू. त्रिकोणला सुद्धा हलायचं नाही, गोलला सुद्धा हलायचं नाही. कसा काढता बरं? सर्वेशला हे करता नाही आलं. आता आपण सेकंड ट्राय बघू. विराज जाधव करत आहे. चला विराज, पटकन ट्राय करायचं बा. हलवायचं नाही हा त्रिकोण. पेनवरती दाब बाळ, म्हणजे रिटर्न पेन येईल.
हे क्लासमधलं खूप गुणवंत विद्यार्थी आहे.
आवाज नाही करायचा.
तुम्ही पण.
चला, याला देखील आता सॉल्व नाही झालं तर बघू शकतात. चला, आता या ठिकाणी समर्थ ट्राय करत आहे. बघू समर्थ. ठीक आहे, मी सर्कलमध्ये नव्हतं सांगितलं टोंबे. चला, याच्यानंतर आर्या आता पुढचा ट्राय करण्यासाठी आहे. तुम्ही पण विचार करू शकता की नेमकं कसं टाकावं त्या गोलला न हलवता ट्रँगलमध्ये. बघा, मी म्हणते गोल न उचलणार त्रिकोणात टाका. ठीक आहे, तुम्ही क्वेश्चन नीट ऐका रे. गोल न उचलता त्रिकोणात टाका. व्हेरी गुड, पण मी तोच गोल म्हणलो होतो. चला चला रे, पुढचा ट्राय पटकन आहे समीक्षा. बघा, आता आराध्या ट्राय करते. बघा, दोन्ही पण हलायचं. चला रे, व्हेरी गुड. हे कोणी सॉल्व केले बघा, आराध्याने सॉल्व केले. बाळांनो, मी असं नव्हतं म्हणलं की त्याच त्रिकोणात टाका. सगळे टाळ्या वाजत त्याच्यासाठी. मी असं नव्हतं म्हणलं की त्याच त्रिकोणात टाका. मी फक्त काय म्हणलं, दोन्ही देखील न हलवता कशा टाकायचं रे? त्रिकोणात टाकायचे. ते या ठिकाणी आर्यानी एकदम करेक्ट आन्सर काढलंय. तर बघू शकतात. आराध्या ये रे बस समोर. चला, हिने हे पझल सॉल्व केले. सगळ्यांनी त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजा. मस्त सॉल्व केलंय तिने. बघा, हे ड्रम वाजायले ती.